नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. बाहेर मुसळधार पाऊस चाललेला आहे. वातावरण एकदम गार आणि थंड असं झालेलं आहे. अशा वातावरणामध्ये एकदम साधी सोपी पण अगदी पोट भरेल, मनाला समाधान भेटेल आणि जेवण झालं की थंड वातावरणामध्ये लगेच असं झोपून जाईल अशी आज आपण इथे रविवारची साधी सोपी व्हेज थाळी बनवते. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिला आपण इथे वांग्याची भाजी बनवून घेणार आहे. वांग्याची भाजी आपण मसाल्याच्या टाईप इथे बनवून घेणार आहे. तर त्यासाठी काय केलेलं आहे, मी इथे वांगी पहिलीच पाण्यामध्ये अशी घालून चिरा करून घेतलेला आहे. तेल घालून जिरी मोहरी, हळद, हिंग आणि धने पावडर घालून आपल्याला ही वांगी इथे तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. आता तुम्ही किती लोकांसाठी जेवण बनवताय त्यानुसार तुम्ही वांग्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. परतून घेतलं की आपल्याला यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. लक्षात ठेवा, आपण वांगी अशी वाफळून घेतोय त्यामुळे गरम पाणी घालायचं आणि वांगी शिजायला साईडला ठेवून द्यायची. आता मसाल्यासाठी इथे मी धने, जिरे, बडीशेप, पांढरे तीळ आणि खसखस घेऊन आपल्याला हे चांगलं बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं. त्यानंतर ना इथे मी खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही खोबऱ्याचा किसून किस करून भाजून घेऊ शकता किंवा तुम्ही असे सुरीने पातळ काप करून तेलावरती चांगलं असं काळपट कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर ना कांदा तुम्ही इथे घ्या. आता इथे मी एक कांदा घेतलेला आहे. एक कांदा, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता असं घ्यायचं आहे आणि आपल्याला हे भाजून घ्यायचं. आता हे सगळं आपण इथे भाजून घेतलं की त्यानंतर ना एक टोमॅटो इथे चिरून घेतलेला आहे. टोमॅटो घालायचा. थोडंसं यामध्ये आपल्याला मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो नरम पडतो आणि पटकनी शिजलासुद्धा जातो. मसाला आपण चांगला भाजून घेतलेला आहे. त्यानंतर ना मसाला वाटून घ्यायचा. तर सगळ्यात पहिला कोरडा वाटायचा आहे आणि नंतर आपल्याला खोबरं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटलं की ओला मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता हे सगळं मी वेगवेगळं का वाटलं आहे, पहिला मी धने जिरे वाटून घेतलेले आहे म्हणजे त्यांची बारीक पावडर होते. नंतर खोबरं कोरडं त्यामध्ये घालायचं, ते बारीक वाटलं जातं, त्यामुळे मसाला पटकनी वाटला जातो. आता इथे जितका तुम्हाला घट्ट वाटता येईल तेवढा तुम्ही वाटू शकता किंवा पाणी घालून तुम्ही हा मसाला पातळसरसुद्धा असा वाटू शकता. तर मसाला इथे वाटून तयार झालेला आहे. नंतर ना यामध्ये आपल्याला घालायचा आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. मी इथे मिक्सरलाच करून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालायचा किंवा तुम्ही अख्खे शेंगदाणे घेऊन जरासा गवळे गवळे भाजून मसाला वाटला की सगळ्यात शेवटी ते वाटून घ्यायचं, म्हणजे शेंगदाणे जास्त आपल्याला बारीक करायचं नाही. तर इथे वांगी आपली शिजली गेलेली आहे.
त्यानंतर ना त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं, बारीक चिरलेला कांदा कढीपत्ता घालून घ्यायचा आणि कांदा चांगला लालसर असा आपल्याला इथे परतवून घ्यायचा. परतल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. आता तुमच्याकडे जे मसाले असेल, नेहमी तुम्ही जे मसाले भाजीसाठी वापरतात ते सगळे मसाले तुम्ही इथे थोडे थोडे घातले तरी चालेल किंवा मोजके मसाल्यामध्ये तुम्ही काय घालू शकता, लाल तिखट, गरम मसाला, काळा गोडा मसाला घालू शकता किंवा कांदा लसूण मसाला, धने पावडर घालू शकता, हळद हिंग तुम्हाला इथे घालायचे. कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा, तेलामध्ये चांगला हलवून घ्यायचा आणि मग नंतर ना तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा. आता मी इथे घट्ट मसाला वापरलेला आहे, त्यामुळे परतताना थोडंसं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि पाणी घालून व्यवस्थित मसाला आपल्याला हलवून घ्यायचा. मीठ आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे घालायचं आहे, कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडासा वेळ झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवल्याच्या नंतर ना चांगलं असं तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला इथे शिजवून घ्यायचा. इथे बघू शकताय छान असा मसाला असा वाटला की जरासा मसाल्याला असा काळपट कलर येतो, त्यामुळे काय होतं जी भाजी आपण बनवतो त्याची चव खूप छान जबरदस्त लागते. अशा पद्धतीने जर तुम्ही वांग्याचं कालवण केलं तर अगदी चिकन मटणाच्या तोडीस तोड असं हे कालवण इथे होतं. तर इथे शिजून घेतलेली वांगी यामध्ये घालायची आहे. आता ही वांगी आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं बनवायचं नाही, तर आपल्याला असं थोडासा रस्सासुद्धा राहिला पाहिजे आपल्याला भाताबरोबर खाण्यासाठी आणि चपाती भाकरीबरोबरसुद्धा आपल्याला ते खाता आलं पाहिजे. इथे तुम्ही बघू शकताय छान अशी उकळी आलेली आहे, छान तरी सुटलेली आहे आणि मसाल्याला पूर्णतः तेल सुटलेले. आता हे झाले आपले इथे वांग्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. साईडला तुम्ही एका गॅसवरती ठेवून द्यायचं आणि आपण इथे सुकी गवार करून घेणार आहे. आता गवार कशी करायची, सध्या तर पावसाळा चालू झालेला आहे, अचानकच उन्हाळ्यामध्ये पावसाळा आलेला आहे, त्यामुळे जास्त तिखट तेलकट असं खाऊ नका, नाहीतर घशाचा त्रास होतो, पचनाचा सुद्धा त्रास होतो. त्यामुळे काय केलेलं आहे, मसाल्याचा वापर कमी केलेला आहे. एक भाजी जर तिखट केली असेल तर दुसरी भाजी नॉर्मल अशी तिखट करू शकतात. तर इथे काय केलं आहे, पळीभर तेल घातलेलं आहे, जिरी मोहरी, 2-3 हिरव्या मिरच्या आणि ठेचलेला लसूण, हळद, हिंग आणि धने पावडर घालून 1 मिनिटभर तेलामध्ये परतून घेतलेले. नंतर ना इथे मी गवार घेतलेली. आता ही गवार तुम्ही पाण्यामध्ये थोडीशी वाफवून घेऊ शकता किंवा तशीच तुम्ही वाफवून घेत असाल तर थोडासा पाण्याचा हपका द्यायचा. मीठ आणि कोथिंबीर घालायची आणि गवार घालून झाकण ठेवायचे. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही गवार इथे वाफवून तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी आपली ही गवार वाफवून तयार झालेली आहे. इथे चपाती आणि भात नेहमीप्रमाणे मी करून घेतलेला आहे. चपाती आणि भाताचा व्हिडिओ मी इथे दाखवलेला नाही आहे, कारण काय होतं नेहमीच आपण चपाती आणि भात जसा बनवतो अगदी तसाच मी इथे बनवून घेतलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ मोठासुद्धा होत नाही आणि बघणाऱ्यालासुद्धा तो एकदा मोठा असा वाटत नाही, वेळ वाचतो आणि पण कमी वेळेमध्ये आपली रेसिपीसुद्धा बघून तयार होते. तर गरमागरम चपाती आणि मस्त गरमागरम असा इंद्रायणी तांदळाचा भात मी इथे शिजवून घेतलेला आहे. बाहेर पावसाळा चालू आहे आणि पाऊस चालू असताना दुपारच्या जेवणात अशी गरमागरम मी थाळी इथे बनवून घेतली आहे.